डॉ. बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती महोत्सव मुडी येथे संपन्न. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुडी गावात डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा 134वा जयंती महोत्सव विविध सामाजिक उपक्रम तसेच विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचे आयोजन व तसेच महिलांकरिता होम मिनिस्टर कार्यक्रम घेऊन यावर्षीचा जयंती महोत्सव साजरा करण्यात आला. सकाळी 10 वाजता पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण मुडी गावच्या प्रथम नागरिक शोभा गौतम करवंदे यांच्या वतीने करण्यात आले. तर प्रमुख पाहुणे म्हणून वसमत ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे हे उपस्थित होते. द्वितीय सत्रामध्ये तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची भव्य अशी मिरवणूक गावातील प्रमुख मार्गाने काढण्यात आली. त्या मिरवणुकीमध्ये शालेय विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब यांच्या जीवनावर आधारित पात्र सादर केले. सामान्य ज्ञान स्पर्धेमध्ये भाग घेतलेला विद्यार्थ्यांचा सन्मान करून तदनंतर त्रिशरण पंचशिला ग्रहण करून जयंती महोत्सवाचे विसर्जन करण्यात आले. सार्वजनिक जयंती महोत्सव मुडी यांनी ही जयंती साजरी करण्याकरिता नरेंद्र करवंदे जयंती मंडळाचे अध्यक्ष अनिल खंदारे, उपाध्यक्ष प्रवीण करवंदे, उपाध्यक्ष राजकुमार करवंदे, सचिव राहुलजी करवंदे, कोषाध्यक्ष राजूभाऊ करवंदे, कार्याध्यक्ष यांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली, वसमत.